नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, मा मी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको वोखटे कानी लावू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1404. अर्जुनानं व्यवहारात उभा राहिलेला साधा प्रश्न विचारला. त्याचं तितकंच साधं उत्तर प्रथम भगवंतांनी दिलं, पण अर्जुनाचं त्यानं समाधान झालं नाही. तेव्हा भगवंतांनी त्याला सारी गहन अध्यात्मविद्या स्पष्ट करून सांगितली. पण अखेर ज्ञान हे तात्विक आणि अमूर्त स्वरूपाचं असतं. त्यामुळं बुद्धीत प्रकाश पडला तरी मनाला जे समाधान आणि निश्चिंतपण हवं असतं ते मिळत नाही. भगवंत हे जाणून आहेत आणि म्हणून ते अखेर अर्जुनाला म्हणतात की हे सारं काही राहू दे, सारं काही बाजूला ठेवून तू केवळ मला शरण ये. त्यापुढं भगवंत आश्वासन देतात, अमुक एक पाप आहे किंवा तमुक एक अनुचित होईल असं जे काही तुझ्या मनात डाचत आहे त्या साऱ्यांपासून मी तुला सोडवीन. कोणत्याही प्रकारच्या विषादाचं कारण नाही. शरण ये असे भगवंतांचे शब्द. पण त्याचा अर्थ सांगताना ज्ञानदेवांनी अद्वैताचं अनुसंधान सोडलं नाही. घट फुटला म्हणजे घटातलं आकाश बाहेरच्या अनंत अवकाशात मिळून जातं, तसं अर्जुनाने भगवंतांशी एकरूप होऊन जाणं म्हणजे शरण जाणं होय असं त्यांनी म्हटलं आहे. साक्षात परमेश्वराशी एकत्व साधल्यावर उणं ते काय पडणार? ज्ञानदेव मोठं सुरेख उदाहरण घेतात. एखादा राजा असतो आणि त्याची सेवा करणारी कुणीतरी दासी त्याला प्रिय होऊन जाते. राजालाच प्रिय होऊन गेल्यावर ही सामान्य दासी देखील राज्ञी पदावर चढते, त्याच्या समान होऊन जाते. इथे तर साक्षात जगनियंत्या परमेश्वराचा अवतार आश्वासन देतो आहे, ते व्यर्थ कसं ठरेल? भगवंतांचा उद्गार स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, साऱ्या विश्वाचा स्वामी असलेला जो मी, त्याची भेट होते आणि आपण एक क्षुद्र जीव आहोत, हा जो संकुचितपणाचा भाव, त्याची निर्गाठ सुटत नाही असं कसं होईल? अशा प्रकारचे कोणतेही वेडेवाकडे बोल कानावर पडू देखील देऊ नकोस. कितीही विचार सांगितला तरी सामान्य माणसाला अखेर सर्वथा चिंतामुक्त करणारं आश्वासन हवं असतं. ते आश्वासन भगवंत या ठिकाणी अर्जुनाला देत आहेत असा ज्ञानदेवांचा अभिप्राय आहे.